कल्याण पूर्व भागामध्ये नशेसाठी पैसे न दिल्यामुळे मित्राकडूनच मित्राला बेदम मारहाण करण्यात आली आहे. नशेच्या आहारी गेलेले तरुण नशेची लत भागवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात, याचं प्रत्यंतर कल्याण पूर्वेत आलं. निलेश जयस्वाल कोळशेवाडी शिवकृपा सोसायटीमध्ये राहतो. निलेशची काही नशेखोर तरुणांसोबत मैत्री होती. नशेच्या आहारी गेलेले हे तरुण काहीच नोकरीधंदा करीत नसल्याने नशेची लत भागवण्यासाठी ते निलेशकडे कायम पैशाची मागणी करत होते. रविवारी सकाळी त्यांचा पगार झाल्याने तो आपल्या एका मित्राशी बोलत दुकानासमोर उभा होता. त्यावेळी त्या ठिकाणी त्याचे नशेखोर मित्र आले. त्यांनी निलेशकडे पैसे मागितले, मात्र निलेशने पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे संतापलेल्या नशेखोर तरुणांच्या टोळीने निलेशला रॉड व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत पगाराचे पैसे हिसकावून घेतले. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या निलेशने कसेबसे त्यांच्या तावडीतून निसटत थेट कोळसेवाडी पोलीस बसस्थानक गाठले. पोलीस स्थानकात घडला प्रकार सांगता तक्रार नोंदवली.
मोबाइल के शॉप पे काम करता हूँ। उस दिन मेरा सैलरी हुआ था। मैं मॉडल कॉलेज के इधर अपने दोस्त से बात कर रहा था, तो 3 बाइक आए, 9 लोग बैठ के आए, सीधा मेरे को मारने लगे। कचरे डब्बे से मारा, डंडे से मारा, रॉड से मारा और मारने के बाद मेरे को उठा के लेके गए साकेत कॉलेज के इधर। उधर फिर डंडे से मारा। उसके बाद 5,000 रुपये मेरा छीन के वो लोग लेके निकल गए। और वो लोग अभी 3 दिन से मैं पुलिस चौकी में आ रहा है, 3 दिन से कुछ कार्रवाई नहीं, कुछ नहीं, वो लोग खुलेआम घूम रहे।
अभी क्या बोल रहे पुलिस वाले, क्या बोले?
पुलिस वाले बोल रहे कि आ जाओ, कल आओ, कुछ रिएक्शन नहीं हो रहा उनका, मतलब वो लोग खुलेआम घूम रहे।
मात्र पोलिसांनी गंभीर प्रकरणी फक्त अदाखलपात्र गुन्हा दाखल करत निलेशची बोळवण केली. या घटनेमुळे कोळशेवाडी पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय व्यक्त करण्यात येत आहे.
सर, एक CCTVमध्ये मारहाणीचा प्रकार आहे, काय नेमका प्रकार आहे?
CCTVमध्ये मारहाणीचा प्रकार आहे. आता त्यांनी आम्हाला CCTV footage आणून दिलेलं आहे. मग त्याप्रमाणे आम्ही CCTV footage पाहून खात्री करून पुढील रीतसर कायदेशीर कारवाई करीत आहोत.
काय गुन्हा आपल्याकडे दाखल करत आहात?
हो, आता दाखल जो गुन्ह्याचा प्रकार आहे तो दाखल करतो, ते ज्याप्रमाणे सांगतील त्याप्रमाणे त्यांना मारहाण झाली किंवा काय झाले ते जे आहे ते त्याप्रमाणे आम्ही दाखल करून कायदेशीर कारवाई करत आहोत आणि आरोपींना लवकरात लवकर अटक करत आहोत.